उत्तर महाराष्ट्रातले 2 आमदार राष्ट्रवादीच्या शरद पवार गटात जाण्याच्या तयारीत आहेत. अजित पवार गटातून एक आणि काँग्रेसमधून एक असे 2 आमदार शरद पवार गटाच्या वाटचालीवर आहेत. उत्तर महाराष्ट्रातून शरद पवार यांनी 2 खासदार निवडून आणल्यानंतर पवार गटाची ताकद तिथे वाढल्याचा परिणाम आहे. zee 24 तासची ही एक्सक्लुझिव्ह बातमी, महत्त्वाची बातमी. उत्तर महाराष्ट्रातून 2 आमदार राष्ट्रवादीच्या शरद पवार गटामध्ये जाण्याच्या तयारीत आहेत आणि अजित पवार गटातून एक आणि काँग्रेसमधून एक असे हे 2 आमदार शरद पवार गटाच्या वाटचालीवर आहेत. उत्तर महाराष्ट्रातून शरद पवार यांनी 2 खासदार निवडून आणल्यानंतर पवार गटाची ताकद आता तिथे वाढलेली आहे. कृष्णात पाटील आमचे प्रतिनिधी आपल्या बरोबर आहेत, आणखी सविस्तर तपशील जाणून घेऊया. कृष्णात, काय नेमकं हे घडतंय? शरद पवार यांच्याकडे पुन्हा आता आमदारांचा ओघ वाढेल?
नक्कीच, कारण आपण माहीत आहे की 10 पैकी 8 खासदार निवडून आल्यानंतर शरद पवार गटाची ताकद ही नक्कीच वाढलेली आहे. दुसरीकडे अजित पवार गटाचा केवळ एक खासदार निवडून आलेला आहे. त्यामुळे एक तुलनात्मक जर पाहिलं गेलं तर शरद पवार गट यांच्याकडे जो ओघ आहे तो वाढू शकतो आणि त्यातूनच उत्तर महाराष्ट्रातील 2 आमदार हे शरद पवार गटाकडे जाण्याच्या वाटचालीत आहेत आणि त्यांनी जवळपास निर्णय देखील निश्चित केलेल्याची माहिती जी आहे ती सूत्रांनी दिलेली आहे. त्यापैकी एक जो आहे तो अजित पवार गटातीलच खुद्द आहे. त्यांनी काम देखील त्या प्रमाणात तसं एका महाविकास आघाडीच्या एका उमेदवाराचं देखील केल्याचं माहिती आहे आणि त्यामुळं तो थेटपणे आता शरद पवार गटामध्ये जाणार आहे. दुसरा एक काँग्रेसचा खासदार आहे जो सध्या काँग्रेस पक्षामध्ये नाराज आहे, त्यामुळे तो महायुतीमध्ये दुसरीकडे जाण्यापेक्षा महाविकास आघाडीतीलच दुसऱ्या पक्षामध्ये शरद पवार गटाकडे जाण्याच्या तयारीत आहे. असे 2 आमदार जे आहेत ते आपल्याला पाहायला मिळतील की थोड्याच दिवसांमध्ये शरद पवार गटामध्ये जाऊ शकतात. इतर काही आमदारांशी देखील चर्चा असल्याची जी माहिती जी आहे ती सूत्रांनी दिलेली आहे. आपल्याला माहीत आहे की लोकसभा निवडणुकीनंतर सुप्रिया सुळे आणि त्याचबरोबर रोहित पवार हे दोघेही अजित पवार गटातील काही आमदारांशी चर्चा करताना दिसून येत आहेत. परंतु हे 2 आमदार मात्र उत्तर महाराष्ट्रातील शरद पवार गटामध्ये जाण्याचं जवळपास निश्चित झालेलं.
अगदी कृष्णात काही क्षणांसाठी तुम्हाला थांबवते.